सांगली येथे सैनिक संकुल पुष्कराचे उद्घाटन. सांगलीत गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना महापूर आल्याने पाण्याची पातळी वाढत होती.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
त्यामुळे इंडियन आर्मी सैन्य दल सांगलीमध्ये दाखल झाले होते. मात्र आता पूर परिस्थिती आटोक्यात आल्यामुळे इंडियन आर्मी जवान पुन्हा ड्युटीवर रवाना होत असल्यामुळे याच अनुषंगाने सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जवानांना जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आपुलकी रेस्क्यू टीमकडून इंडियन आर्मी जवानांना राखी बांधण्यात आली. यावेळी जयश्रीताई पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, काही दिवसावर रक्षाबंधन सण येत असल्याने आपल्या भारत मातेचे आणि आपल्या सर्व भारतीयांचं रक्षण करणाऱ्या आपल्या जवानांना दीर्घायुष्य मिळो म्हणून त्यांच्या मनगटावर राखी बांधून त्यांना आशीर्वाद देऊन रक्षाबंधन औक्षण करून राखी बांधून यावेळी हा सण साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जवानांचे अश्रू अनावर झाले आणि त्यांनी आपुलकी रेस्क्यू टीमचे कौतुक केले, आभार मानले आणि आपल्या बहिणींचा निरोप घेऊन रवाना झाले. यावेळी उपस्थित जयश्रीताई पाटील, रोहित जाधव, सागर खंडागळे, अझहर लांबे, सागर शिंदे, कैलास पिसे, ओंकार राजपूत, महेश कुमार मठ, सागर मस्कर, गजानन बुलबुले, मिलिंद मोडकर, यश साळुंखे, रतनसिंग राजपूत, विशाल दौडे, यश पाटील, निलेश शिंदे, विवेक पाटील, अर्चना घाटगे, पूनम पिसे, वैशाली बुलबुले, श्रुती बुलबुले इत्यादी उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.